स्वाध्यायत्ता दहावी भूगोल पाठ दुसरा स्थान विस्तार प्रश्न पहिला खालील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा योग्य विधाने दुरुस्त करून लिहा ब्राझील हा देश प्रामुख्याने दक्षिण गोलार्धात आहे उत्तर योग्य भारताच्या मध्यातून मकर वृत्त गेले आहे उत्तर अयोग्य दुरुस्त विधान भारताच्या कर्कवृत्त गेले आहे ब्राझीलचा रेखावृत्तीय विस्तार भारतापेक्षा कमी आहे उत्तर योग्य विधान ब्राझीलचा रेखावृत्तीय विस्तार भारतापेक्षा जास्त आहे ब्राझील देशाच्या उत्तर भागातून विषुवृत्त जाते उत्तर योग्य ब्राझील देशाला पॅसिफिक महासागराचा किनारा लाभला आहे उत्तर अयोग्य योग्य विधान ब्राझील देशाला अंटलांटिका महासागराचा किनारा लाभला आहे भारताच्या आग्नेयेस पाकिस्तान हे राष्ट्र आहे उत्तर अयोग्य योग्य विधान भारताच्या वायव्यस पाकिस्तान हे राष्ट्र आहे भारताच्या दक्षिण भूभागास द्वीपकल्प म्हणतात उत्तर योग्य प्रश्न दुसरा थोडक्यात उत्तरे लिहा स्वातंत्र्योत्तर काळात भारत आणि ब्राझील या देशांना कोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागले उत्तर प्रस्तावना उत्तर काळात भारत आणि ब्राझील या देशांना प्रामुख्याने पुढील समस्यांना तोंड द्यावे लागले एक भारत स्वातंत्र्योत्तर काळात पहिल्या वीस वर्षात भारतास तीन महायुद्धात सामोरे जावे लागले दोन स्वातंत्र्योत्तर काळात भारतातील विविध प्रांतातील लोकांना दुष्काळासही सामोरे जावे लागले तीन स्वातंत्र्योत्तर काळात भारतास विविध वित्तीय समस्या आर्थिक विकासाचा मंदवेग इत्यादी समस्यांना तोंड द्यावे लागले चार स्वातंत्र्योत्तर काळात ब्राझील देशास विविध स्वरूपांच्या वित्तीय समस्यांना तोंड द्यावे लागले भारत आणि ब्राझील या दोन्ही देशात स्थानासंदर्भातील कोणत्या बाबी वेगळ्या आहेत भारत आणि ब्राझील या दोन्ही देशात पुढील बाबी वेगळ्या आहेत एक भारताचे स्थान पूर्णपणे उत्तर आणि पूर्व गोलार्धात आहे दोन ब्राझीलचे स्थान उत्तर दक्षिण व पश्चिम गोलार्धात आहे तीन भारत आशिया खंडाच्या दक्षिण भागात आहे चार ब्राझील दक्षिण अमेरिका खंडाच्या उत्तर भागात आहे भारत व ब्राझील यांचा अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार सांगा अक्षवृत्तीय विस्तार भारत ब्राझील भारताच्या मुख्य भूमीचा अक्षवृत्तीय विस्तार आठ अंश चार उत्तर अक्षवृत्त ते सदतीस अंश सहा उत्तर अक्षवृत्त आहे अंदमान व निकोबार या बेटांच्या समूहातील चार अंश पंचेचाळीस अक्षावरील इंदिरा पॉईंट हे भारताचे अतिदक्ष टोक आहे बाझीलचा अक्षवृत्तीय विस्तार पाच अंश पंधरा उत्तर अक्षवृत्त ते दक्षिण अक्षवृत्त आहे रेखावृत्तीय विस्तार भारत भारताचा रेखावृत्तीय विस्तार अडुसष्ट अंश सात पूर्व रेखावृत्त ते सत्त्याण्णव अंश पंचवीस रेखावृत्त आहे अक्षरवृत्ती विस्तार पाच अंश पंधरा व उत, उत्तर अक्षरवृत्त तेहतीस अंश पंचेचाळीस प्रश्न तिसरा अचूक पर्याय वाक्य लिहा भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक टिंबटिंब नावाने ओळखले जाते लक्षद्वीप कन्याकुमारी इंदिरा पॉइंट पोर्ट ब्लेअर उत्तर इंदिरा पॉइंट दक्षिण अमेरिका खंडातील हे दोन देश ब्राझीलच्या सीमेलगत नाहीत चिली इक्वेंडोर अर्जेंटिना बोलिविया कोलबिया फ्रेंच गियाना सुरिनामा उर्विग्वे उत्तर चिली इक्वेडोर दोन्ही देशातील राजवट टिंबटिंब प्रकारची आहे लष्करी साम्यवादी प्रजासत्ताक अध्यक्षीय तर प्रजासत्ताक खालीलपैकी कोण कोणता आकार ब्राझीलचा किनारी भाग योग्य प्रकारे दर्शवतो आकृती क्रमांक तीन गोलार्धाचा विचार करता खालील पर्यायांपैकी भारत कोणत्या आहे पर्याय क्रमांक गोलार्धाचा विस्तार करता ब्राझील प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या गोलार्धात आहे उत्तर आकृती पर्याय क्रमांक दोन Дакшин.